पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
विज्ञान माने यांना मतदारांची साथ, प्रचारात घेत आहेत आघाडी. सिलेंडर चिन्ह पोहोचत आहे घराघरात. मिरज वृत्त. मिरज विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान प्रकाश माने यांना मतदारांची साथ मिळत आहे. प्रभाग क्रमांक 20मध्ये प्रचार फेरी काढत मतदारांशी संवाद साधला. खाजा वसाहतमधून विज्ञान माने यांना मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. सिलेंडर चिन्ह घराघरात पोहोचत आहे. प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यात वंचित बहुजन आघाडीने प्रचारात मुसंडी मारली असून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने आणि महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्यातच मोठी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढत होत असून पालकमंत्र्यांनी 15 वर्षात फक्त आश्वासने देण्याचेच काम केले. कोट्यवधीचा निधी आणून मतदारसंघाचा विकास केल्याचा दावा पालकमंत्री करत असतील तर शहरातील रस्त्यावरून जाताना रस्त्याची काय दुरावस्था झाली आहे हे पालकमंत्र्यांनी बघितले पाहिजे. कोट्यवधीचा निधी गेला कुठे असा प्रश्न आता सर्वसामान्य मतदारच पालकमंत्र्यांना विचारू लागले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांना मिळत असलेला मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता गुलीगत प्रचार सुरू असून महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी देखील याची धास्ती घेतली आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाला वंचितच्या माध्यमातून एक युवा, सुशिक्षित, निष्कलंक, अभ्यासू उमेदवार मिळाला असून 15 वर्ष जातीपातीचं राजकारण करणाऱ्या भाजपाला मतदारसंघातून हद्दपार करू असा विश्वास विज्ञान माने यांनी दिला आहे. सिलेंडर चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने माने यांना विजयी करा असे आवाहन Republican Party of India Ashokraoji Kamble गटाचे अशोक कांबळे यांनी केले आहे. खाजा वसाहत, हिंदू मुस्लिम कॉलनी, गंगानगर, जुना हरिपूर रस्ता परिसरातील नागरिकांनी माने यांचे स्वागत करत पाठीशी ठामपणे असल्याचा विश्वास दिला आहे. विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ अशोक कांबळे, हारून खतीब, गौस मुलानी, सज्जाद भोकरे, प्रमोद वायदंडे, अभिजित आठवले, शब्बीर चिविलकर, जैलाब शेख, भास्कर जगताप, डॉक्टर रविकुमार गवई, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे, संजय कांबळे, वंचितचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
सर्वांचे खूप खूप चांगले सहकार्य आम्हाला सर्वसामान्य तळागाळात सर्व लोकांचे लाभले. यामध्ये विशेषतः मुस्लिम समाजाचे मी खूप आभार मानेन. आमचे बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, मराठा समाज असेल, सर्वच ख्रिश्चन समाज असेल, लिंगायत समाज आहे, जैन समाज आहे, सर्व समाजातून खूप चांगल्या पद्धतीनं मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला यावेळी आम्हाला मिळतोय. त्याच पद्धतीनं मला सांगायला आनंद होतोय की कला क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये मी आहे, फिल्म सिटीमध्ये आमच्या, तर 15 किंवा 16 तारखेला एक दिवस ॲडजस्ट होऊ शकतो. 16 तारखेला आपले सर्वांचे कला नृत्य नृत्यकी म्हणून महाराष्ट्रामध्ये जी फेमस आहे, सर्वांची लाडकी गौतमी पाटील, ती सुद्धा आपल्या इथे 16 तारखेला किंवा 15 तारखेला, तारीख नाही आहे, 16 होईल अशा पद्धतीने ती इथे येऊन कुठंतरी रोड शो होणार आहे. त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा ही कदाचित 14 तारखेला आपल्या इथं फायनल होते, कारण की आपल्याला माहिती आहे त्यांची जी प्रकृती आहे त्या पद्धतीनं सर्व प्रकारचे ॲडजस्टमेंट होत आहेत. मला वाटते पश्चिम महाराष्ट्रात एकमेव सभा म्हणजे ती मिरजेत होणार आहे, कारण की मिरज मतदारसंघामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचा कुठंतरी मताधिक्य वाढलेला आहे. कारण की इथं जी आता लढाई चालू आहे ही सर्वसामान्याच्या नाही ताकदीची, सर्वसामान्याच्या इज्जतीची, सर्वसामान्याच्या निष्ठाची आणि इथं एक सर्वसामान्य जनतेची लढाई आपल्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये इथं दिसून येत आहे. त्यामुळं सर्वांनी खूप चांगल्या संख्येनं, हजारोच्या संख्येने इथं जे उपस्थित आहेत त्यांचे मी खूप मनापासून आभार मानेन आणि थांबतो.